वाढदिवस हे नाव ऐकताच डोळ्यासमोर काय येतं? केक, गिफ्ट्स, मित्रमैत्रिणींसोबतची धमाल पार्टी, बरोबर ना? पण कधी विचार केलाय का की या दिवसाला यापेक्षाही काहीतरी खोल, काहीतरी आध्यात्मिक महत्त्व असू शकतं? आज आपण बरोबर हेच जाणून घेणार आहोत. हिंदू परंपरेनुसार वाढदिवसाचा खरा अर्थ काय आहे, जिथे तो फक्त एक वैयक्तिक सोहळा नाहीये, तर तो आपल्या आत्म्याचा उत्सव मानला जातो. खरे, अनेकदा असं होतं की उत्सव साजरे करताना आपण त्याचा मूळ हेतूच विसरून जातो. मग वाढदिवस म्हणजे फक्त केक कापणं आणि मेणबत्त्या विझवणं इतकंच उरतं का? की या सगळ्याच्या मागे काहीतरी खूप खोल, खूप मौल्यवान दडलेलं आहे? चला, या परंपरेचा खरा आत्मा काय आहे ते शोधूया. तर या प्रवासात आपण पाच महत्त्वाचे टप्पे पाहणार आहोत. सगळ्यात आधी वाढदिवसाचा सखोल अर्थ काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर जीवनाच्या आराखड्यात या दिवसाचं स्थान काय आहे ते पाहू. मग प्रत्यक्ष तो पवित्र विधी कसा असतो ते जाणून घेऊ. पुढे पारंपरिक आणि आधुनिक पद्धतींमध्ये काय फरक आहे ते बघू आणि शेवटी या सगळ्या मागे असलेल्या आशीर्वादांच्या वारसापर्यंत पोहोचू. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, जो आहे त्याचा सखोल अर्थ. हिंदू परंपरेतना वाढदिवसाकडे फक्त वय वाढण्याचा एक दिवस म्हणून पाहिलं जात नाही, नाही. उलट हा आपल्या आतमध्ये जी एक दैवी ज्योत आहे, आपला आत्मा, त्याचा उत्सव आहे. संत तुकारामांचे हे वचन तर आपल्याला माहीतच आहे, देह देवाचे मंदिर. किती सुंदर कल्पना आहे, नाही का? आणि मग या मंदिरात काय आहे? तर एक पवित्र आत्मज्योती, जी कायम तेवत असते. आणि वाढदिवस साजरा करणं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून याच आत्मज्योतीची पूजा करणं आहे. हाच हाच तर ह्या सगळ्यामागचा मूळ विचार आहे. आणि ही कल्पना थेट जोडली जाते ती सुसंस्कारांशी. म्हणजे बघा, वाढदिवस म्हणजे फक्त एक दिवसाची मजामस्ती नाही, त्याकडे एक संधी म्हणून पाहिलं जातं. संधी कशाची? तर मुलांवर चांगले संस्कार करण्याची, त्यांना आयुष्याची खरी किंमत काय आहे हे शिकवण्याची, आणि हो, एक चांगलं अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी त्यांना प्रेरणा देण्याची. मग प्रश्न असा येतो की हे संस्कार द्यायचे कसे? तर यावरही आपल्या तत्त्वज्ञानात एक खूप सुंदर आराखडा दिलेला आहे. यात मुलांच्या वाढीचे तीन मुख्य टप्पे सांगितले आहेत. आणि गंमत म्हणजे वाढदिवस हेच टप्पे साजरे करण्याचं, अधोरेखित करण्याचं एक महत्त्वाचं कारण ठरतं. हे टप्पे इतके सुंदर आणि सोपे आहेत ना की ऐकूनच छान वाटतं. बघा, पहिलं म्हणजे जन्मापासून पाच वर्षांपर्यंत मुलांचं फक्त लालनपालन करायचं, त्यांच्यावर भरभरून प्रेम करायचं. मग सहा ते सोळा वर्षांपर्यंत त्यांना शिस्त लावायची, काय योग्य काय अयोग्य हे शिकवायचं, मार्गदर्शन करायचं. आणि सोळा वर्षांचे झाले की काय, की त्यांच्याशी मित्रासारखं वागायचं. म्हणजे हा फक्त मुलांच्या संगोपनाचा नियम नाहीये, हा तर माणसाच्या विकासाचा एक संपूर्ण नकाशाच आहे.
आता यातला जो मधला काळ आहे ना, सहा ते सोळा वर्षांचा, तो सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. का? कारण ह्याच काळात मुलांमध्ये मी, माझं हा भाव वाढू शकतो. तो स्वार्थीपणा येऊ नये म्हणूनच मग मातृदेवो भव, पितृदेवो भव, गुरुदेवो भव ही मूल्य त्यांच्या मनात अगदी खोलवर रुजवली जातात. आणि हाच तर त्यांच्या पुढच्या आयुष्याचा नैतिक पाया असतो. बरं, हे सगळं झालं तत्वज्ञान. पण मग प्रत्यक्षात काय करायचं? वाढदिवसाचा तो पवित्र विधी कसा असतो? चला, आता तेच टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. हा विधी खरंच खूप सुंदर आणि अर्थपूर्ण आहे. सगळ्यात पहिलं वाढदिवस तिथीनुसार साजरा करायचा. मग अभ्यंगस्नान, म्हणजे तेल लावून स्नान करायचं, नवीन कपडे घालायचे, याने शरीर शुद्ध होतं. त्यानंतर येतं औक्षण, दिव्याने ओवाळणं. हे कशासाठी? तर त्या आतल्या आत्मज्योतीचा सन्मान करण्यासाठी. मग वडीलधारी मंडळी रामरक्षा म्हणत अक्षता टाकून आशीर्वाद देतात. कुलदेवतेला नैवेद्य दाखवून आभार मानले जातात. आणि एक महत्वाची गोष्ट, कोणतीही भौतिक भेटवस्तू म्हणजे आहेर स्वीकारणं टाळायचं. म्हणजे बघा, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमागे किती खोल विचार आहे. आणि रामरक्षा म्हणताना तर एक अप्रतिम गोष्ट घडते. शरीराच्या प्रत्येक भागाचं नाव घेऊन त्याच्या रक्षणासाठी प्रार्थना केली जाते. जसं की शिरो मे राघवः पातू, म्हणजे राघवाने माझ्या मस्तकाचं रक्षण करावं. अशा प्रकारे डोक्यापासून ते पायांपर्यंत प्रत्येक अवयवाला आशीर्वाद मिळतो. हे ऐकल्यावर देह देवाचे मंदिर ही कल्पना अगदी पटते, नाही का? ओके, तर आता एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. आजकाल वाढदिवस कसे साजरे होतात? जर आपण पारंपरिक पद्धत आणि आजची आधुनिक पद्धत यांची तुलना केली ना, तर दोन पूर्णपणे वेगळे मार्ग आणि त्यांचे पूर्णपणे वेगळे अर्थ समोर येतात. हा फरक खरंच खूप विचार करायला लावणारा आहे. बघा, पारंपरिक पद्धतीत आपण दिवा लावतो, म्हणजे जीवनाच्या ज्योतीचा सन्मान करतो. आणि आधुनिक पद्धतीत मेणबत्ती विझवतो. एका बाजूला मंगलअक्षतांनी आशीर्वाद देतो, तर दुसऱ्या बाजूला केक कापण्यासाठी सुरीसारख्या शस्त्राचा वापर करतो. नैवेद्यासारख्या पवित्र गोष्टीची जागा आता भौतिक भेटवस्तूंनी, आहेरने घेतली आहे. म्हणजे कृती तर वेगळ्या आहेतच, पण त्यामागचे जे सांकेतिक अर्थ आहेत ते किती किती वेगळे आहेत हे पाहण्यासारखं आहे. तर मग ह्या सगळ्या परंपरा, हे सगळे विधी यांचं अंतिम ध्येय काय आहे? यातून मिळणारा आशीर्वादांचा वारसा काय सांगतो? चला, आता ह्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. ह्या सगळ्या कृतींच्या मागे फक्त एकच एकच शुद्ध भावना आहे की त्या व्यक्तीला एक भरभरून परिपूर्ण आयुष्य मिळो. फक्त यश, पैसा, भौतिक सुख नाही, तर त्यासोबतच नम्रता आणि चांगले गुण यांनी भरलेलं आयुष्य लाभावं, हीच खरी प्रार्थना असते.
आणि रामरक्षेमधला हा शेवटचा आशीर्वाद, यात तर जणू सगळं सारच आलंय. स चिरायुह सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. म्हणजे काय, तर दीर्घायुष्य मिळो, सुखी व्हा, संतती लाभो, विजयी व्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं, विनम्रही रहा. एका छोट्याशा श्लोकात किती मोठ्या शुभेच्छा आहेत बघा. आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपण आपले सण, आपले उत्सव कसे साजरे करतो? यातून आपण आपल्या पुढच्या पिढीला नेमकी कोणती मूल्य देतोय? आपला वाढदिवस हा फक्त एक पार्टी म्हणून आठवणीत राहावा की आत्म्याचा एक सुंदर उत्सव? हा निर्णय शेवटी प्रत्येकाचा स्वतःचा आहे. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.